स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
कोरोना काळामध्ये संपूर्ण राष्ट्रीय स्तरावर म्हणजे जी परिस्थिती ओढवली, त्यानंतर शासनाने असे निर्णय घेतले होते की महानगरपालिका असतील, नगरपालिका असतील, नगर परिषद असतील, नगरपंचायत असतील, ग्रामपंचायत असतील, यांना स्थानिक लेवलवर काम करण्यासाठी ऑथॉरिटी दिली होती. बाकी कुणालाही ऑथॉरिटी नव्हती. आता ही ऑथॉरिटी जर नव्हती तर त्यावेळेस मग ग्रामसेवक असतील, ग्रामविकास अधिकारी असतील किंवा त्या तत्कालीन सरपंच असतील, यांना जे कोरोना काळामध्ये काही मृत्यू लोक पावली तर त्यांची व्यवस्थित अंत्यसंस्कार करण्यासाठी त्यांना मुभा दिली होती. ह्या बहादरांनी काय केलं असेल, याला इव्हेंट मॅनेजमेंटचा चांगला अनुभव आहे मोठा. यांनी अक्षरशः मैताचे फोटो काढण्यासाठी कॅमेरा म्हणून बरोबर नेले आणि त्याचे व्हिडिओ काढून व्हायरल करत बसला. आपल्या हिंदू धर्मामध्ये असं चालतं का, मैतांचे व्हिडिओ काढणे? हा, तू काम करतोय कर, इथंच काम नाही झालं तर बऱ्याच ठिकाणी म्हणजे जे जिथं जिथं ह्या व्यवस्था केल्या होत्या त्या त्या ठिकाणी झालं, त्या ठिकाणी लोकांनी केलं का असं काही? व्हिडिओ व्हायरल करणे, मयत जाळतानाचे व्हिडिओ व्हायरल करणे, केलं का असं काही? पण यांनी केलं, कारण याला फक्त प्रसिद्धी पाहिजे होती, बाकी काहीही नाही. या अशा गोष्टी आहेत. त्याच्यानंतर ग्रामपंचायतचा जो काळामध्ये झालेला तर तो असा आहे की माझ्याकडे काही जो अहवाल आहे, म्हणजे जेव्हा चौकशी लागली होती त्यांची, तर त्या चौकशीचा अहवाल आहे. त्या अहवालामध्ये नाव दत्ता गांजाळे सरपंच आणि सचिन उंडे ग्रामसेवक, हा चौकशी अहवाल आहे. तुम्ही नीट बघा, त्याची कॉपी तुम्हाला देतो. तर याच्यामध्ये लहान मुलांच्या अंगणवाड्या बांधण्यासाठी भरपूर प्रमाणात शासनाकडून निधी उपलब्ध झाला होता. आणि ह्या म्हणजे तो अंदाजे माझ्या मते, मी थोडं डिटेल सांगत नाही, पण अठ्ठावीस लाख पन्नास हजार रुपये निधी आला होता मंचर मध्ये. विविध, मग काजीपुरा असेल, डोबीमळा असेल, गांजाळी वस्ती असेल, अठ्ठावीस लाख पन्नास हजार. तर त्याच्यापैकी खर्च झाले दहा लाख चौसष्ट हजार चारशे शहाऐंशी रुपये, सतरा लाख पंच्याऐंशी हजार पाचशे चौदा रुपयाचा हिशोब नाही. सरळ सरळ अफरातफर केलेली. हे पैसे गेले कुठं? साधं आणि सरळ गणित आहे. शासनाचे जर एवढे पैसे आले होते, ते पैसे गेले कुठं? या अहवालामध्ये ते सर्व काही नमूद आहे. अशाच पद्धतीने मी मागाशी सांगितल्याप्रमाणे स्ट्रीट लाईटचे जे पोल आहेत, तीन तीन लाख रुपयाचा एक पोल आहे, तुम्ही चौकशी करा त्याचे टेंडर कसे काढले. हे ज्या जेव्हा सांगत होते ना, हे कामाला काय सोन्याच्या विटा लागल्यात का, हे लागले का, मग हे काय सोन्याचे खांब उभे केलेत का? स्ट्रीट लाईट जे आहेत ते काय सोन्याचे खांब आहेत का? सत्तर ऐंशी हजारामध्ये तो जो पोल आहे मार्केटमध्ये त्याची प्राइस आहे, मग तीन तीन लाख रुपये आले कुठं? बाकीचे पैसे गेले कुठं? मग यात भ्रष्टाचार झाला नाही का? हे असे सगळे मुद्दे आहेत. त्याचप्रमाणे परवा एक शिंदे साहेबांची सभा झाली, त्याच्यामध्ये हे म्हटले की नगरपंचायत आम्ही केली. वास्तविक मंचर नगरपंचायत स्थापन करण्यासाठी सव्वीस एक दोन हजार तेरा रोजी ग्रामसभेचा ठराव झाला. त्यावेळेस मीराताई मानकेले सरपंच होते, तेव्हा हा ठराव गेलेला आहे. त्याची पण प्रत आहे माझ्याकडे, मी पाहिजे तर तुम्हाला ती देतो. त्यानंतर शिंदे साहेब घाईघाईत आले आणि ह्या बाजाराने एक चिठ्ठी सरकवली तिथं की एकशे छत्तीस कोटी पाणी पाणी पुरवठ्याची स्कीमला मी पाठपुरावा केला. हे महाशय कधी आले शिंदे सेनेमध्ये? आता एक दीड महिना झाला. या गोष्टीचा दोन वर्षापासून पाठपुरावा चालू आहे. म्हणजे निव्वळ फेकमफाक बंडलबाजी. आणि ही जी माणसं आहेत म्हणजे नामदार दिलीपराव वळसे पाटील असतील, शिवाजीदादा आढळराव पाटील असतील, ही दोन वर्षापासून त्या योजनेसाठी पाठपुरावा करतायत. हा दोन दीड दोन महिने झाले तिकडे दाखल झालाय आणि सांगतो मी पाठपुरावा केलाय किंवा मी करतोय ते. म्हणजे अशा पद्धतीने हे काम चालू आहे. त्याचप्रमाणे ही ही जी व्यक्ती आहे समोरची, अनेक व्यवसायामध्ये त्यांनी अनेक व्यवसाय केले, सगळे व्यवसाय बघा कुठं चालू आहेत, कसे चालू आहेत, त्या व्यवसायामध्ये ह्या माणसांनी जे पार्टनर आहेत आणि जी जवळची माणसं आहेत ना त्यांना फसवायचं काम केलं. यांनी दादांचा बॉडीगार्ड सुद्धा सोडला नाही, यांनी दादांचा ड्रायव्हर सुद्धा सोडला नाही, त्यांच्याकडून सुद्धा उकळले. म्हणजे अशा पद्धतीचं खालच्या याचं म्हणजे हा खरा चेहरा याचा, फसवणूक करणे, भ्रष्टाचार करणे आणि स्वतः साळसूतपणाचा आव्हान देणे, अशा पद्धतीचं हे कॅरेक्टर आहे. मंचरकरांनी याला नीट समजून घ्यावं अशी माझी सर्व मंचरकरांना विनंती आहे. म्हणजे एक हॉस्पिटलचा मुद्दा असेल, कुठलं तरी एक हॉस्पिटल चालू केलं, एकाच भावकीतला डॉक्टर घेतला, त्या डॉक्टरला बिचाऱ्याला जाहीर करावं लागलं एका पेपरला नोटीस देऊन याच्या नावासह की हा माणूस खोट्या सह्या करून इथं मेडिक्लेम खोटे करतोय आणि पैसे लाटतोय. म्हणजे हे हे तर काही खोटं नाही ना, जे पेपरला छापून आले ते, त्याची प्रत पाहिजे तर माझ्याकडे आहे, ती तुम्हाला देतो. म्हणजे हा या माणसाचा खरा चेहरा आहे. बाकी जिल्हा परिषदेमध्ये म्हणजे तुम्हाला मी तेच सांगतो की ही सुरुवात कुठून झाली, याला जिल्हा परिषद सदस्य व्हायचं होतं. माझी पत्नी स्वातीताई घुले अक्षरशः मंचरकरांसाठी तिने एक खूप चांगलं काम केले, परंतु त्या बाईला पाडण्यासाठी ह्या माणसांनी दोन हजार बारा मध्ये विरोधात काम केलं. त्याची तक्रार सुद्धा मी दादांकडे केली होती, पण दादा म्हणले तो तसं करणार नाही, कारण दादांचा खूप विश्वास होता. पण आज दादांच्या पाठीत त्यांनी खंजीर खुपसलेला आहे. आज आम्ही पहिल्यापासून दादांबरोबर प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. आज दादा इकडे राष्ट्रवादीत दाखल झाले, आम्ही देखील राष्ट्रवादीमध्ये प्रामाणिकपणे काम करतोय. परंतु या गोष्टीमध्ये ज्या माणसाने आपल्याला समाजात आणलं, मोठं केलं, त्यांच्यावर तरी त्यांनी हे करायला नको. अजून एक मी तुम्हाला एक किस्सा सांगतो. लोकसभेची निवडणूक होती, गावची मिटिंग झाली, गावचा ठराव झाला की दादांना पाठिंबा द्यायचा आपल्या गावचे म्हणून, कारण दादा नेहमी लांडेवाडी जरी असले तरी मंचर आपलं गाव सांगतात. भैरवनाथाच्या प्रांगणामध्ये मिटिंग झाली, हा महाशय त्या मिटिंग मधून उठून गेला. पटलं का याच्या बुद्धीला? याला समोरचा उमेदवार जवळचा होता का?
दादा जवळचे नव्हते का? एक वर्षापूर्वी निवडणूक झालेली, पण ही ह्या ही अशी पद्धत आहे ह्या माणसाची, म्हणजे ज्याचं खाणार ना त्याचं वाटोळच करणार. त्याच्यामुळे मंचरकरांनी अशा या भूलभुलैया भामट्यावर विश्वास ठेवू नये अशी मी सर्वांना विनंती करतो. जय
गांजाळेंनी ग्रामपंचायतीमध्ये भ्रष्टाचार केला, कदाचित ते खरं पण असेल.
हिंद.
पंचायतीच्या दप्तराची तपासणी होती, ऑडिट होतं, त्या ऑडिटमध्ये असे काही शक आहे?
हा रिपोर्ट आहे ना?
तो नंतर दप्तर तपासणीचा आहे.
हो, नाही नाही ऐका ना, हा अहवाल आहे, हे बघा, चौकशी अहवाल आहे.
किती सालचा आहे अहवाल?
हा दोन हजार एकवीस ला सुरुवात झाली त्याची, हा दोन हजार एकवीस ला, म्हणजे याचं मला वाटतं दोन हजार वीस ला हे संपलं ना, हा मुदत संपली ना, त्याच्यानंतर त्याचा चौकशी लागली होती.
अगोदर
ज्या वर्षा
हा,
हा चौकशी लागली, आता किती वर्ष झाली त्याला?
एक साधारणतः दोन तीन वर्ष झाले.
तीन वर्ष. मग तीन वर्षात काहीच म्हणजे आता सत्ता सगळी तुमच्याकडे आहे किंवा काय, काहीच त्याच्या संदर्भात गुन्हे दाखल किंवा काय काय पुढे?
हा नाही, आता हे बघा, त्याच्यामध्ये मुद्दा असा आहे की हा जो चौकशी अहवाल आहे, मी तेच सांगतो तुम्हाला की हा महाशय जेव्हा हा चौकशी लागली त्याला कळलं की आता आपलं काही खरं नाही. हा दादांकडे गेला, दादांपुढे रडला, दादांना म्हणला दादा मला याच्यातून वाचवा, माझ्याकडून चुका झालेल्या आहेत. त्यावेळेसचे कोण अधिकारी असतील त्यांनी दा, दादांनी त्यांना सांगितलं की काही असेल तर म्हणजे चौकशी जी आहे थोडी थांबवा, बरोबर. म्हणजे याला त्यावेळेस पण पाठीशी घालण्याचं काम केलं, म्हणून हा चौकशी अहवाल आहे हा थोडे दिवस लांबला. त्यानंतर मध्ये कोरोनाच्या काळामध्ये काही ते सुट्ट्या वगैरे होता, म्हणजे बरंचसं काम एक दीड वर्ष तरी ते बंद होतं, त्या काळातला हा विषय आहे. आणि त्यानंतर तर काय म्हणतात त्याला, जिल्हा परिषद म्हणजे निवडणुकाच बऱ्यापैकी आता दोन तीन वर्ष झाली बंद आहेत सगळ्या, बॉडी नाही. जर जनरल बॉडी असती तर जनरल बॉडीमध्ये हा विषय गेला असता.
तिथे जिल्हा परिषद दरेकर पण होते, दरेकरांच्या मदतीनं पण हे दाबण्याचा प्रयत्न झाला असेल.
हा,
आणि आता म्हणाले शिवाजीराव आढळराव म्हणाले जाऊ द्या, म्हणजे चुकीच्या गोष्टीला दादांनी पाठबळ दिलं.
चुकीच्या गोष्टी म्हणता येणार नाही. मी सांगतो तुम्हाला, दादांचा याच्यावर आंधळा विश्वास होता. हे काय कॅरेक्टर आहे ना हे आम्हाला चांगलं माहिती, आणि आज त्याच्यासाठीच मी तुमच्या पुढे आलेलो आहे. हे मंचरकरांना चांगलं माहिती आहे हे काय कॅरेक्टर आहे.
ज्या ऑडिटरनी दप्तर तपासलं त्याच्यामध्ये काही शक काढले नव्हते.
काढलेले आहेत ना, ताशेरे मारलेले आहेत ना याच्यामध्ये आहे.
चौकशी अहवाल वेगळा आणि ऑडिट वेगळा असतो.
हा, ऑडिट रिपोर्ट मध्ये आहेत ना,
ज्यावेळेस झेडपी तक्रार झाली ना, चौकशी अधिकाऱ्यांनी दप्तर तपासलं, त्याच्यामध्ये निघालेलं आहे सगळं.
बरोबर. हम्म हम्म बरोबर, हो हो
परंतु पंचायतीचं दप्तराचे ऑडिट होतं दरवर्षी, त्याच्यामध्ये काही निघालं नाही.
हो बरोबर. नाही नाही त्याच्यामध्ये पण निघालेलं असेल ना, त्याची प्रत आता आमच्याकडे नाहीये, पण तुम्हाला असेल हवी असेल तर ती पण देवा. आणि ज्यावेळेस चौकशी अहवाल होतो त्याच्यात कुठं कुठं अनियमितता झाली किंवा काय झालं, कसे पैसे कुठं कुठं गेले, तर त्याचं हे सगळं आहे त्याच्यामध्ये.
मी मगाशी एक शब्द वापरला, दत्ता गांजाळे भामटा आहे.
हा,
भामटा म्हणजे तुम्हाला काय नेमकं म्हणायचं?
भामटा म्हणजे हा चेहऱ्यावर वेगळा आव्हान पण प्रत्यक्षात तो तसा नाहीये. तो सगळ्यात पहिला वार आहे ना त्याच्या जवळच्या माणसावर होतो.
आता त्याचं उदाहरण द्यायचं झालंय की अजून एक उदाहरण देतो. त्यांनी आता या निवडणुकीमध्ये बऱ्याच जणांना शब्द दिले, तुम्हाला मी स्वीकृत नगरसेवक करतो. स्वीकृत नगरसेवक कसा होतो हे कदाचित त्याला माहीत नसेल. ज्याचं संख्याबळ जास्त असतं ना त्यांच्या त्या जे काय म्हणतात त्याला, त्याच्या संख्येनुसार त्याचं ते ठरत असतं आणि त्यांना ते अधिकार असतो, त्या पद्धतीने तो ठराव जात असतो. स्वीकृत नगरसेवकाचा अधिकार जो आहे तो वरच्या पदावर बसणाऱ्या किंवा अन्य कुणाला असा नाहीये. ज्यांच्या ज्या पॅनलची संख्या जास्त आहे सदस्यांची, त्यांच्या संख्येनुसार ते ठरतं, त्यांच्या शिफारसीनुसारच स्वीकृत नगरसेवक बांधता येत, तसं बांधता येत नाही.
नगरपंचायतची सीईओची काही गैरकारभार बाहेर काढला, तसे तुम्ही काही आंदोलन का नाही केली, उपोषण का नाही केले, त्यांच्या विरोधात कारवाई का नाही केली?
बरोबर नाही? आता मग सांगतो मी तुम्हाला, त्यांच्या उपोषणाचं सांगतो तुम्हाला. त्यांनी एक भला मोठा बोर्ड लावला होता त्या नगरपंचायत मागे, तीस कोटीचा भ्रष्टाचार झाला. तुम्हाला पुरावे दिले त्यांनी तीस कोटीचे? शंभर एकशे पाच कोटीची कामं झाली, त्याच्यात तीस कोटीचा भ्रष्टाचार. मग तो बोर्ड लावला होता त्याचे पुरावे कुठे? फक्त बघा, उपोषण तो स्टंटबाजीसाठी करतो. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुम्हाला वाटत असेल तो पाच पाच सहा सहा दिवस उपोषणाला बसतो, तो मेडिकलवाला माणूस आहे, तो गोळ्या खाऊन बसतो, तुमच्या माहितीसाठी सांगतो एनर्जीच्या, हे आम्हाला सगळं माहिती आहे आतलं.
तुमच्याकडे काय पुरावा आहे? पुरावा आहे?
हा
पुरावे.
पुरावा आहे?
नाही, आता मी सांगितलं मेडिकलवाला माणूस आहे, त्याला माहिती एनर्जी कशी टिकवायची.
तर दत्ता गांजाळे यांच्या पत्नीला चांगला प्रतिसाद मिळतोय असं पाहून तुम्ही शेवटच्या टप्प्यामध्ये हे मुद्दे काढताय.
नाही, बिलकुल नाही. प्रतिसाद तसा जो आहे तो आमच्या युतीच्या उमेदवारांना चांगला मिळतोय, परंतु ह्या ही जी लोक आहेत ना, ही समाजापुढं समाजापुढे यांचा खरा चेहरा आला पाहिजे, त्या दृष्टीने आम्ही आज इथे बसलेलो आहोत.
यापूर्वीही काही चर्चा चालू होत्या दत्ता गांजाळे यांनी अं, काही अं, प्रकरणांमध्ये अं, काही अं, पैसे वगैरे काय लाटल्याचं काय अ, असं आमच्या कानावर आलं होतं, म्हणजे काही लोकांची चर्चा झाली होती, त्याबद्दल काय?
त्याच्याबद्दल असं आहे बघा, जेव्हा रेल्वे रेल्वे खात्याकडून म्हणजे दादांनी जेव्हा सुरेश अंगडींना एक स्वतः पत्र देऊन की बाबा हा माझ्या जवळचा माणूस आहे, याला काहीतरी काम द्या म्हणून जेव्हा सांगितलं, तेव्हाचे तत्कालीन बिचारे आता वा नाही आहेत ते हयात, सुरेश अंगडी म्हणून रेल्वे मंत्री होते, तर त्यांच्या यांनी यांना कामं मिळाली. ती कामं मिळाल्यानंतर बरंच त्याच्यात मध्ये फेरफार झाला. मग जी काही मंडळी आहेत पाच पंचवीस मंचरमधली असतील, ही ही दादांकडे गेली. दादांपुढे म्हटली की दादा, कोण म्हटलं आम्ही एवढे दिलेत, कोण म्हटलं तेवढे दिलेत, तेवढे दिले. एवढं झाल्यानंतर दादांनी डोक्याला हात लावला. दादा म्हणल्यावर तुम्ही विश्वास कसा ठेवला त्याच्यात? त्याच्यानंतर दादांनी त्याला फोन लावला, त्यांनी फोन नाही उचलले दादांचे. त्याच्या लक्षात आलं आपलं बिंग फुटलेलं आहे, आणि त्यामुळं तेव्हापासून तो दादांच्या विरोधात वागायला लागला. दादांचे फोन न घेणं, दादांना डावलणं, दादांनी केलेली कामं स्वतः मी मीच कशी केली एकट्यानी हे सांगणं, हे अशा पद्धतीचे तो काम करायला लागला.
रेल्वेचं कॉन्ट्रॅक्ट मिळवून देतो, तुम्ही म्हणता की त्यामध्ये अपवाद झालाय, काही लोकांना एक्स्टॉर्शन झालं, परंतु तशा प्रकारचे काही एफ आय आर आहेत का? त्या लोकांनी तक्रार केल्या का?
नाही, त्या लोकांनी तक्रारी केल्या की नाही केल्या याच्याबद्दल मला काही माहिती नाही, परंतु जे आहे, जे दादांपुढे झालं त्याचा साक्षीदार मी आहे.
त्याच्यामुळे मी ते सांगतोय.
आणि आरोप तर भरपूर झाले, आता तुम्ही संपूर्ण आरोप केले किंवा त्याची हिस्ट्री दिली, पण कायदेशीररित्या कुठंच काही दिसत नाही.
हा
नाही कायदेशीररित्या कुणीच पाऊल उचललं नाही.
बरोबर,
समजा रेल्वेची चर्चा भरपूर मंचरमध्ये आहे, रेल्वेमध्ये फसवलंय, मित्रांना फसवलंय, कुणी काही याबाबत आतापर्यंत बोलायलाच तयार नाही.
हा
आजच नेमकं काय बोलताय?
हा मी सांगतो तुम्हाला. आता काय आहे याच्यामध्ये, ह्या पॅनलमध्ये म्हणजे त्यांच्या पॅनलमध्ये काही उमेदवार असे आहेत का त्यांचे पैसे आहेत अशी चर्चा आहे, आणि यांनी असे शब्द दिलेत, मला त्या खुर्चीपर्यंत पोहोचवा, मी तुमचे पैसे देतो. लक्षात आलं का? म्हणजे हा तिथं जाऊन काय करणार आहे तुमच्या लक्षात आलं असेल. त्याला पैसे द्यायचे म्हणून मला त्या खुर्चीपर्यंत पोहोचवा, हा त्याचा सध्या प्रचार चालू आहे. म्हणजे तिथं जाऊन हा
हे अफवा पण असू शकतात ना, हे अफवा असू शकतात ना.
नाही, हे तुम्ही म्हणू शकता, पण ही चर्चा ग्रामस्थांमध्ये आहे.
ते आरोप तर राज्यस्तरीय लोकांवर, मोठमोठ्या नेत्यावर पण होतात, ते सिद्ध झाले पाहिजे.
नाही, सिद्ध होतीलच ना. तुम्हाला आहे बघा, हे याचा पाठपुरावा मी शंभर टक्के करणार, जे लेखी आहे ते.
आता निवडणूक आली म्हणून तुम्ही पाठपुरावा करणार का?
सगळं झालं.
या पूर्व काळात काहीच केलं नाही.
नाही, हे जे आहे मी तुम्हाला अगोदरच बोललो की मी आज खूप दिवसांनी तुमच्या पुढे आलेलो आहे आणि मी पहिल्यांदा ह्या विषयावर बोलतोय, परंतु ह्या प्रकरणाच्या तळापर्यंत मी जाणार म्हणजे जाणार. निवडणूक म्हणून नाही, परंतु मंचरच्या ग्रामस्थांना, मंचरचे जे मतदार आहेत त्यांना याचा खरा चेहरा कळला पाहिजे, यासाठी मी आज तुमच्या पुढे आलो.
आता अं, त्यांनी असं म्हटलं आहे की आम्ही काहीतरी विजन घेऊन जातो आहे तिथे पुढे. मग आता तुम्ही काय बोलणार याच्यावरती? ते विजनाबद्दल काय सांगणार तुम्ही? तुमचं विजन काय आहे आणि त्यांचं विजन काय आहे, तुम्ही काय सांगणार?
त्या विजन मध्ये देखील ते भ्रष्टाचार करणार का असं तुम्हाला वाटतंय?
ज्याचं काय म्हणतात त्याला विजनच भ्रष्टाचाराचं आहे, त्याच्याबद्दल काय बोलायचं, बरोबर आहे की नाही? त्याच्यामुळे तो कुठलंही विजन, त्याच्या विजनच्या कुणी नादी लागू नका. त्याचं विजन आम्हाला चांगलं माहिती आहे, एकमेव पैसा कमवणे, बाकी काही नाही. म्हणजे ग्रामपंचायतचा सरपंच असताना मग ते सदस्यांना, म्हणजे आता आमचे सदस्य आहेत काही नातेवाईक आहेत, कोणाच्या घरी हे दे ते दे, तुम्ही यायचं फक्त मिटिंगला बसायचं निघून जायचं, बाकी ग्रामविकास अधिकारी मी बरोबर धुवून आणतो सगळं, अशी पद्धत आहे.
त्यांनी मेळाव्यामध्ये आरोप केला की त्यांचे एक उमेदवार आहेत लखन बेंडे, त्यांना सुद्धा धमक्या येतात, त्यांच्या घरी गाड्या येतात, याबद्दल काय?
नाही, त्याबद्दल मला काही माहिती नाही.